छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी. भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम. शाळेचा पहिला दिवस या आगळ्या वेगळ्या उपक्रमाला उपस्थित या विभागाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार महेशजी शिंदे, आपले दुसरे आमदार मनोजजी घोरपडे, जिल्हाधिकारी संतोषजी पाटील, जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकारी याशनी नागराजन, श्रीमती वैशाली कडूकर अतिरिक्त पोलीस आयुक्त, संदीप शिंदे, अनिल जायकर, स्वाती भोसले, संग्रामसिंग जाधव. संग्रामसिंग जाधव यांच्या आजोबांनी ही जागा शाळेसाठी प्रदान केली होती त्यावेळेस. आणि खऱ्या अर्थाने विद्यार्थी घडवणाऱ्या शाळा आणि या विद्यार्थ्यांना आकार संस्कार देणारे शिक्षक यांना माझा नमस्कार. आणि उपस्थित पालक यांचं देखील मनापासून स्वागत करतो. पत्रकार मित्रांचं देखील मनापासून स्वागत करतो. आज मी इथं माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांना भेटायला आलेलो आहे. विद्यार्थी खरोखरच आमचे लाडके आहेत, म्हणूनच आज संपूर्ण राज्यभर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळे मंत्री, सारे खासदार, सारे आमदार, लोकप्रतिनिधी, जिल्हा प्रशासनातले अधिकारी वेगवेगळ्या शाळांमध्ये आज विद्यार्थ्यांचं स्वागत करायला उपस्थित आहेत. हे एक आगळी वेगळी घटना, आगळा वेगळा उपक्रम म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण शिक्षण विभागाचे मंत्री दादाजी भुसे यांनी या विभागाचा कारभार हाती घेतल्यानंतर अनेक नवीन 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 योजना या ठिकाणी सुरू केल्या आणि म्हणून आज जिल्हा परिषदेच्या या कोडोली आपल्या आमदार आपल्या मतदारसंघातली शाळा आहे महेश शिंदेंच्या, आणि एकोणीसशे चारला या शाळेची स्थापना आहे. मी भाग्यवान आहे की एवढ्या म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळातल्या शाळेमध्ये येऊन विद्यार्थ्यांशी मी या ठिकाणी बोलतोय आणि संवाद साधतोय, याचा मला अभिमान आहे. मगाशी देखील मी पहिली, दुसरी, चौथी, तिसरी, पाचवीच्या मुलांशी संवाद साधला आणि मुलांनी देखील अगदी मनमोकळेपणाने संवाद साधण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे हे विद्यार्थी जे आहेत तुम्ही, ही आपल्या देशाची खऱ्या अर्थाने संपत्ती आहे. आपण ॲसेट म्हणतो, खरं म्हणजे आपल्या देशाचं हे ऐश्वर आहे, ती ते जपलं पाहिजे. आम्ही सगळेजण या संपत्तीचे खऱ्या अर्थाने या प्रॉपर्टी म्हणून न म्हणता संपत्ती हे ऐश्वर आहे, याचे आम्ही ट्रस्टी आहोत. हे ट्रस्टी समजून आपल्याला काम करायचं आहे आणि खऱ्या अर्थाने आपण.
आहोत. आणि खऱ्या अर्थाने उन्हाळ्याची सुट्टी संपली, आजपासून शाळा सुरू होती. नवीन पुस्तकं, नव्या कोऱ्या वह्या, युनिफॉर्म हे सगळं परिधान करून सगळे मुलं आज शाळेत आलेली आहेत. आणि तुमच्या मनामध्ये सगळ्यांच्या उत्सुकता आहे. आता दोन अडीच महिने सुट्टी होती ना यांना, आता आपण पुन्हा वर्ग सुरू झाला, शाळा सुरू झाली, उत्सुकता असते, थोडं टेन्शन पण असतं. सुट्टी संपल्याने काही विद्यार्थ्यांना मध्ये नाराजी आहे का विचारलं मी, म्हणजे सुट्टी संपल्यानंतर थोडं असं वाटतं अजून सुट्टी पाहिजे होती, पण ते विद्यार्थी म्हणाले नाही नाही, आता आम्हाला अभ्यास करायचा आहे. आणि खऱ्या अर्थाने या शाळेतले विद्यार्थी सगळे चांगले आहेत, अभ्यास करतील, नावलौकिक करतील, मोठे होतील. आणि या ठिकाणी नवीन शिक्षक, नवे मित्र, नवीन सगळं काय, आणि त्यामुळे थोडं रुळायला वेळ लागतो. मला देखील आठवतं की मी सुद्धा पहिल्या शाळेत पहिल्या दिवशी थोडासा नर्वस वाटायचं, पण आपले मित्र मिळाले, अभ्यास सुरू झाला की मग सगळं जुळून जायचं आणि मग आनंदच आनंद. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, काही टेन्शन घेऊ नका. टेन्शन गया पेन्शन लेने को. आणि म्हणून टेन्शन घ्यायचंच नाही बिलकुल. आणि मगाशी देखील म्हणालो मी, शाळेमध्ये खेळ खेळायचं पण भरपूर आणि अभ्यासही भरपूर करायचा. शाळा आणि शिक्षण हे प्रत्येक विद्यार्थ्याचं एक प्रत्येकाच्या आयुष्यातला हळूवार असा इमोशनल कोपरा आहे. आणि म्हणून आयुष्याला कलाटणी देणारं हे विद्या मंदिर आहे, विद्यादानाचं हे पवित्र मंदिर आहे. आणि म्हणून शाळा फक्त विद्यार्थ्यांचं आयुष्य घडवत नाही, तर शाळा हे देशाचं भवितव्य देखील घडवतात. शिक्षक या देशाचं भवितव्य घडवतात. सुजाण नागरिक घडवण्याची जबाबदारी आपली आहे.
आणि म्हणून आपण अनेक प्रयोग केले. मुख्यमंत्री माझी शाळा, सुंदर शाळा, आदर्श शाळा या अभियानातून देखील आपण शाळांमध्ये अमल आमूलाग्र यापूर्वी बदल घडवून आणला. त्यावेळेस केसरकर होते. आणि तुम्हाला मी सांगतो मुलांनो, या आपल्या अभियानाचं, उपक्रमाचं गिनीज बुक ऑफ वर्ल्डने देखील नोंद घेतली आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना देखील एक ऊर्जा आणि या ठिकाणी प्रेरणा देखील मिळाली. आणि म्हणून या ठिकाणी अनेक आपण आमूलाग्र बदल केलेले आहेत. आज स्मार्ट शाळा, मॉडेल स्कूल, आज मगाशी महेश शिंदे यांनी आठवण केली, अगोदरचे कलेक्टर दुडी होते, आता संतोषजी आहेत. आता आपल्याला या सगळ्या शाळा ज्या आहेत स्मार्ट शाळा करायच्या आहेत आणि आपल्या जमान्याबरोबर या स्पर्धात्मक युगामध्ये आपल्याला आपल्या जिल्हा परिषदच्या शाळा, शासकीय शाळा ज्या आहेत याची पटसंख्या देखील वाढवायची आहे. मला अभिमान आहे, आनंद आहे की मला मगाशी कोणीतरी सांगितलं की खाजगी शाळेमधून सोडून जिल्हा परिषदेमध्ये शाळेमध्ये आलेले विद्यार्थी देखील मोठ्या प्रमाणावर आहेत. त्या पालकांना मी देखील धन्यवाद देतो. कारण बघा, असं लोकांना काही मानसिकता असते की मी मगाशी सांगितलं की मी स्वतः नगरपालिकेच्या शाळा क्रमांक तेवीस ठाण्यामध्ये शिकलो आणि या राज्याचा मुख्यमंत्री झालो. आता मी या राज्याचा उपमुख्यमंत्री आहे. काही मंत्री, काही मोठे लो मोठे नेते देखील शा सरकारी शाळेमध्ये शिकून मोठे झालेले आहेत. आपले doctor A P J Abdul Kalam राष्ट्रपती झाले, ते अशा सरकारी शाळेत शिकून मोठे झाले. आपल्या आताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅडम आदिवासी शाळेत शिकून या राष्ट्राच्या, आपल्या देशाच्या राष्ट्रपती झाल्या. आणि त्याचबरोबर आपले आदरणीय देशाचे यशस्वी कर्तबगार प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी देखील अशा छोट्या शाळेमधून, अतिशय गरीब कुटुंबातून शिकले आणि या देशाचे प्रधानमंत्री झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. आणि त्यांनी देखील म्हटलं, शिका, संघर्ष करा, संघटित व्हा. आणि बाबासाहेब देखील अतिशय गरिबीतून कष्ट करून मोठे झाले, लंडनमध्ये पदवी घेणारे भारतातले ते पहिले महामानव ठरले. त्यांनी भारताची घटना लिहिली आणि त्या घटनेच्या आधारावर आपण या ठिकाणी आपल्या देशाचा कारभार हाकतोय. आणि म्हणून आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये शाळा कुठली आहे, जिल्हा परिषदची आहे, नगरपालिकेची आहे का आणखी सरकार शासकीय आहे, हा विचार न करता या शाळेमध्ये मी एवढा अभ्यास करेन, एवढा अभ्यास करेन की मी देखील मी जी नावं घेतली त्याप्रमाणे या देशामध्ये मोठा नागरिक होईन. मोठं विविध क्षेत्रामध्ये कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे, कोणी वकील. मगाशी मला तिथं सांगितलं काय व्हायचंय तुम्हाला, तुम्हाला काय व्हायचंय मुलांनो, मला सांगा, एकाने सांगा काय व्हायचंय, मुलींनी सांगा, लाजू नका, बोला ना. मगाशी मला सांगितलं डॉक्टर, इंजिनियर, कोण म्हणाला मला पोलीस व्हायचं, कोण म्हणाला मला लष्करात जायचंय, सैनिक व्हायचंय, कोण म्हणाला मला नेता व्हायचंय. मी म्हणालो कोणाला मुख्यमंत्री नाही व्हायचं, मग एकाने हात वर केला व्हायचंय. हा, पोलीस. बघा ही आमची छोटीशी आपल्या लाडक्या बहिणींच्या सुरक्षेची तयारी आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आपल्या सरकारने देखील, मी मुख्यमंत्री असताना आपण लेक लाडकी लखपती योजना कशासाठी केली की मुलीचा जन्म झाल्यापासून आपण ती योजना सुरू केली, म्हणजे मुलीने मध्ये शाळा सोडू नये यासाठी वयाच्या जन्म झाल्यापासून पाच हजारापासून वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत एक लाख रुपये देण्याचा निर्णय आपण ती योजना सुरू केली, लेक लाडकी लखपती. मुलींना उच्च शिक्षण घेता आलं पाहिजे म्हणून आपण जी पन्नास टक्के फी त्यांना भरावी लागत होती ती देखील आपण पूर्णपणे त्यामध्ये माफ करण्याचा निर्णय घेतला. यासाठीच की आपल्या राज्यातली मुलं मुली जी आहेत, काही ठिकाणी मुलांना प्राधान्य दिलं जातं, मुलींना प्राधान्य दिलं जात नाही. आणि म्हणून मुलं आणि मुली कुठलंही वेगळं आपण समजता कामा नये यासाठी सरकारने देखील अनेक योजना केल्या विद्यार्थ्यांमध्ये. आणि म्हणून शिक्षण कुठेही थांबू नये, अडचण येऊ नये. एका मुलीने एका अर्धे पैसे पालकाला फी भरता येत नव्हती म्हणून आत्महत्या केली, मग आपलं सरकार कशाला? त्याच रात्री मी चंद्रकांत दादा पाटील उच्च शिक्षण मंत्र्यांना फोन करून ताबडतोब पन्नास टक्के जी फी भरायला लागत होती ती देखील आपण माफ केली, शंभर टक्के फी केली.
उच्च शिक्षणाची. शेवटी सरकार हे सर्वसामान्यांचं आहे, गोरगरिबांचं आहे, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, वारकऱ्यांचं आणि माझ्या विद्यार्थ्यांचं, शिक्षकांचं, सगळ्यांचं आहे. मी या ठिकाणी आपल्याला एकच सांगेन, मी नाशिकमध्ये जिल्हा परिषद शाळा हिवाळी गाव या ठिकाणी गेलो होतो. मगाशी मी तिथं सांगितलं, त्या शाळेतली मुलं पाडे पा, पाडे तेराशे तीस पर्यंत पाडे म्हणत होते, तेराशे तीस पाडे म्हणत होते आणि दोन हाताने लिहायचे, एका हाताने मराठी आणि दुसऱ्या हाताने इंग्रजी, अतिशय सुवाच्य अक्षरामध्ये. आणि आपल्या संविधानाच्या घटनेची कलमं जी आहेत ही त्यांच्या तोंडपाठ होती. आदिवासी शाळा नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वरला, आणि तिथले शिक्षक केशव गावित यांनी पूर्णपणे त्या शाळेला वाहून घेतलं होतं. दादाजी भुसे मंत्री हे मला तिकडे घेऊन गेले आणि ती शाळा पाहिली. अनेक शाळा आहेत, असे अनेक शिक्षक आहेत. या शिक्षकांनी सगळ्यांनी एकत्र येऊन तुम्ही पिढी घडवणारे शिक्षक आहात, तुम्ही देश घडवणारे शिक्षक आहात आणि म्हणून आपण योजना वेगवेगळ्या करतोय. आणि या ठिकाणी मी हेही सांगेन की या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी देखील शिक्षणाला फार महत्त्व दिलं. हा खरं म्हणजे हा उद्याचा आपला भारत आहे, उद्याचा हा आपला देश, ही भावी पिढी आहे आणि म्हणून परीक्षेची भीती निघून जावी म्हणून त्यांनी देखील परीक्षा पे चर्चा हा देखील एक उपक्रम त्यांनी सुरू केला. या मागची भावना एवढीच की आपल्या विद्यार्थ्यांना कुठली परीक्षेची भीती असता कामा नये आणि तुम्ही घाबरू नका, टेन्शन घ्यायची गरज नाही, भरपूर अभ्यास करा, भरपूर खेळा आणि सरकार तुमच्यासाठी अनेक योजना या ठिकाणी राबवती आहे. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी निर्माण व्हावी म्हणून आपल्या सरकारने त्यांच्या ज्ञानात भर पडावी म्हणून महावाचन महोत्सव देखील आपण सुरू केला आणि त्यामुळे देखील खूप बदल झाला. मुलांच्या पाठीवरचे दप्तराचं ओझं आपण कमी केलं, त्यामुळे शिकायचं ओझं काय तुम्ही घेऊ नका, टेन्शन काय घेऊ नका, पण अभ्यास मात्र चांगला करा. नाही तर म्हणाल शिंदे साहेब येऊन गेले आणि म्हणाले काय टेन्शन घेऊ नका, काय आता आपल्याला हे मैदानी खेळ पण आपण खेळले पाहिजेत, हे आपण विसरत चाललोय, परंतु खेळ खेळताना देखील आपल्याला तेवढाच अभ्यास देखील करायचा आहे आणि म्हणून शिक्षकांचा रोल फार महत्त्वाचा आहे. आणि हे सर्व मित्र जे आहेत, विद्यार्थी मित्र, तुमच्या हातात देशाचं भवितव्य आहे आणि म्हणून शिक्षकां शिक्षक हा आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये महत्त्वाचा घटक आहे. पालक देखील आहेत, पालक आई वडील आपले गुरु म्हणून गुरुस्थानी आहेत आणि म्हणूनच ज्यांना पहिल्या बेंचपासून अगदी शेवटच्या बाकापर्यंतच्या विद्यार्थ्यांना व्यवस्थित शिकवता आलं पाहिजे, शिक्षण त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि यासाठी आपला सगळ्यांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून अभ्यासाची गोडी लाग लावण्यासाठी शिक्षकाचा देखील एक महत्त्वाचा सहभाग, महत्त्वाची भूमिका असते, ती शिक्षक पार पाडत असतात. आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा सांगेन, महाराष्ट्र तुम्हाला घडवायचा आहे, भारत तुम्हाला घडवायचा आहे आणि तुम्ही हा देश घडवणारी पिढी आहे. त्यासाठी तुम्ही सर्वांनी कला, क्रीडा, ज्ञान, विज्ञान या सर्वांमध्ये पारंगत होणं, अभ्यास करणं, ते आत्मसात करणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणूनच तुम्हाला एवढंच सांगतो, पॉझिटिव्ह राहा, उत्साहात राहा, चांगला अभ्यास करा आणि या ठिकाणी तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सरकार कुठेही मागे पडणार नाही, कुठेही हात आकडता घेणार नाही, एवढंच मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून मी जिल्हा परिषदचे सी ओ असतील, जिल्हाधिकारी असतील, सर्व शिक्षक असतील, इतर अधिकारी असतील, या सगळ्यांना एवढंच सांगतो, आपल्या आता ज्या शाळा आहेत या शाळां कशा आपल्याला अपग्रेड करता येतील याच्यावर आपल्याला फोकस करायचा आहे. आणि म्हणूनच अनेक शाळा मी पाहिल्या, त्या शाळा पूर्वीच्या कशा होत्या. पूर्वी तर आम्ही ज्या शाळांमध्ये जायचो, आता तर चांगल्या इमारती झालेल्या आहेत. पूर्वी अशा बैठ्या शाळा होत्या, काही दरवाजे पण नव्हते, काहीला कडी कोंडा कोंडा पण नव्हता. आम्ही जाऊन स्वच्छता करायचो, नंतर अभ्यास सुरू व्हायचा. आता तर फार बदललंय. स्वच्छतेला महत्त्व दिलं पाहिजे आपण. आपल्या शाळेमध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी असलं पाहिजे, टॉयलेट बाथरूम स्वच्छ असले पाहिजे, यावर देखील प्रत्येकाने लक्ष ठेवलं पाहिजे, कारण हे विद्यादानाचं पवित्र स्थान आहे आणि त्यामुळे इथलं वातावरण देखील चांगलं ठेवण्याचं काम आपल्याला करायचं आहे, एवढंच आपल्याला सांगतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला शाळेतला पहिला दिवस या उपक्रमाला शुभेच्छा देतो. खास करून दादाजी भुसे यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी खूप शाळेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढली पाहिजे, आपल्या शाळेमध्ये शिक्षणाचा दर्जा वाढला पाहिजे, उंचावला पाहिजे, यासाठी खूप प्रयत्न चालू आहेत. आणि मी सर्व शिक्षकांना देखील, आपल्याला देखील सांगतो की शिक्षकांचं देखील या ठिकाणी एकत्र कधीतरी आपण त्यांना एकत्र करून नवीन नवीन ज्या काय आमूलाग्र पद्धती आहेत, आमूलाग्र बदल आहेत, हे त्यांच्या शिक्षकांच्याच माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोचवायचे आहेत. त्यामुळे शिक्षक हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे आणि म्हणून शिक्षकांनी ठरवलं तर काही पण करू शकतो चमत्कार. असा चमत्कार मी हिवाळी शाळेत बघितला. काही शाळा आणखी आहेत की अशा शाळांमध्ये शिक्षक चमत्कार करू शकतात शिक्षकांनी ठरवल्यानंतर. आणि म्हणून शिक्षक एक आपल्या आयुष्यातला आई वडिलांच्या नंतर एक महत्त्वाचा घटक आहे आणि म्हणून शिक्षकांना देखील मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि आजच्या या उपक्रमाला खूप खूप मनापासून शुभेच्छा. सगळे लोक हे चांगला अभ्यास करा, मोठे व्हा आणि आपल्या राज्याचा, आपल्या देशाचा नाव लौकिक वाढवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृतज्ञता उपमुख्यमंत्री महोदय श्री अनिलजी जाई.